जय भीम. तर मी बनविते कारल्याची भाजी. कारले धुवून घेतले, धुतल्यानंतर आता चिरून टाकते. हे टोक काढून टाकायचं आणि इकडूनही काढून टाकायचं. असे याचे बारीक बारीक तुकडे करायचे या साईडचे. याला मिठीने लावलं आणि हळदीने लावलं तरी चालते. असेच करायचे, धुवून स्वच्छ पाण्यानं धुवून चिरून घ्यायचे. दोन साईडनं हे साईड काढायची आणि हे टोक काढायचं. मस्त असं बारीक बारीक चिरायचे, म्हणजे कडू नाही होत कारले. कोणी काय करते तर रिंग कारले करते, रिंगाचे. म्हणजे रिंग कारले केले ना आपण, तर यामध्ये डाळ भिजत घालायची तुरीची आणि त्यामध्ये भिजलेली डाळ आहे ना, तर या रिंग कारल्यात मिक्स करायची, तुरीची असो किंवा चण्याची असो. तर अशी करते कोणी कारले, तर डाळ कारले. आणि आपण करू अख्खे कारले, म्हणजे असे धुतलेले स्वच्छ पाण्यानं चिरले आणि हे कोवळी डाळ आहे ना, म्हणजे बी हे काढून नाही टाकायची, कोवळी बी याच्यात शिजते. कारल्याची भाजी खाल्ल्यामुळं शुगर होत नाही. कोणी कोणी तर कारले ज्यूस पिते आणि कच्चं पण जेवणासोबत खाते बारीक कारले. आणि बारीक कारले कच्चे जेवणासोबत खाते, लोणचं बनवतात. चला मग आपण आता कारल्याची भाजी बनवू. बघू शकता तुम्ही, एवढे सारे कारले धुवून घेतले मी. तर आता मी ठेवते कढई. तर कारल्याला लागणारे साहित्य आहे कांदा, लसण अद्रकचा पेस्ट आणि हे तिळाचा कूट, किंचित गूळ, किंचितच, आणि तिखट, मीठ, हळद, बस झालं साहित्य कारल्याचं. तर बघू शकता तुम्ही, आपण टाकू यामध्ये तेल 2 चम्मच तेल टाकलं, कारण तेल कमी का टाकत असते तर कमी तेल टाकलं का मी 2 चम्मच का त्याला रस्ता नाही करावं लागत म्हणून. आता यामध्ये टाकू कांदा. मला किती दिवसाची म्हणत आहे मी कारल्याची भाजी बनवून दाखवते यूट्यूब फॅमिलीला. तर या कारल्याच्या भाजीचे अनेक प्रकार आहेत. आता मी बनवते कशी तर बघा. तर मी कारले अख्खे धुवून घेतले आणि चिरले. मला चाकूचा खूप भीती वाटते बा. चाकू समजत नाही, उलटा कुकून आहे सारखा कुकून होतं. पहिले मी माहीत आहे का पावचीनं कापायची कांदा, कारले, वांगे, बटाटे. हे कांदे टाकले आपण यामध्ये. कांदे थोडेसे होऊ देऊ. आता मी यामध्ये टाकते मध्ये टाकते मी जिरं थोडंसं. आता आपला कांदा चांगला तांबूस झाला आहे. हे टाकते अद्रक लसूणचा पेस्ट. लसूण अद्रकचा पेस्ट झाला टाकलेला. आता टाकते मी यामध्ये तिखट घरचं घरी दळलेलं, म्हणजे घरी मी मिरच्या विकत घेतल्या, त्याचे टोक काढले, ते दळून आणलं. आता मीठ किंचित. आता त्यामध्ये टाकते मी हळद.
आत्ता टाकते हे कारले. या कारल्याला मी हळदने लावली, मिठेने लावलं, धुतले आणि चिरले, भाजीत टाकते. बघू शकता तुम्ही, आता हे कारले मी चांगले तेलात होऊ दिले. आता टाकते यावर दुसरे कारले, म्हणजे हे शिल्लक राहिलेले. असे कारले केले ना आपण तर कडू होत नाही. यावर ठेवायचं झाकण थोडंसं. आता आपण बघू कसे झाले ते कारले. यामध्ये टाकू आपण किंचित गूळ, एवढासा, जास्त नाही टाकायचा, बस. आणि टाकू आपण यामध्ये तिळाचा कूट. फिरवायचा, कमी वेग करते. आणि ही भाजी तुम्ही खाऊन बघा बरं, किती म्हणजे टेस्टी लागते. कडू नाही होत, शुगर होत नाही कारल्याची भाजी खाल्ली तर. आता आपण काय करू, यावर 10 मिनिट झाकण ठेवू. मस्त हे कारले मग शिजतात. झाकून ठेवू यावर, तुम्हाला मी दाखवते. चला आपण बघू झाली का भाजी ते. अशी झाली भाजी तयार. चला मग आता हे पसारा उचलते. बाय.